ओके विद्यार्थी मित्रांनो, चौकोन रचना ही पाचवं प्रकरण चालू आहे. नववा प्रश्न आहे, वाक्य बघा, दोन्ही कर्ण दिले असता समभुज चौकोन काढणे. प्रश्न बघा, 9 सेंटीमीटर व 7.3 सेंटीमीटर लांबीचे कर्ण असणारा समभुज चौकोन काढा. ज्यावेळेस दोन्ही कर्ण दिले जातात त्यावेळेची कृती जी आहे ती लक्षात ठेवा. काय करा, प्रथमतः पट्टी घ्या, घेतली पट्टी, 9 सेंटीमीटर त्रिज्येचा कर्ण काढा. शून्यापासून अगदी 9 पर्यंत काढला कर्ण, त्याचे कर्णाचे बिंदू निश्चित करा. केले, त्याला नाव द्या ए सी असं नाव द्या, एसी नाव दिलं. नेहमीप्रमाणे कर्ण दुभागा. मग दुभागायचं म्हणजे काय करायचं, तर कंपासचं टोक ए बिंदूवर ठेवायचं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. घ्या कंपासचं टोक ठेवा ए बिंदूवरती, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. वरच्या बाजूला कंस करा, खालच्या बाजूला कंस करा.
सुबह के 8 बजे.
सी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, केलेले कंस छेदून घ्या, अंतर बदलू नका. छेदले, ओके. पट्टीने हे छेदन बिंदू सरळ जोडून घ्या, तंतोतंत जोडा, जोडले. एसी रेषेवर ज्या ठिकाणी ही लंबरेषा दुभाग छेदते त्याला ओ नाव द्या. दिलं ओ नाव या बिंदूला, ओके. तुमच्या कंपासमध्ये दुसरा जो कर्ण आहे तेवढं अंतर घ्या, म्हणजे 7.3 सेंटीमीटर. हे बघा, 7.3 सेंटीमीटर. तंतोतंत अंतर घ्या, घाई करू नका, घाई केल्याने अंतर चुकतं. हे बघा, घेतलं, ओके. आता ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, ठेवलं. या वरच्या बाजूला कंस करा, इथे केला वरच्या बाजूला कंस सगळ्यांनी, ओके. मग काय करा, त्या कंसाला यम नाव द्या.
या कंसाला एम नाव दिलं. मग आता OM, OM इकडे लक्ष द्या. OM, OM ही जी रेषा आहे OM ती दुभागायची. जसं आपण हा कर्ण दुभागला तसं आता आपल्याला OM ही रेषा दुभागायची. मग काय करा, एम बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, O पेक्षा कमी अंतर घ्या इथपर्यंत, इकडे कंस करा, त्यानंतर ह्या बाजूला कंस करा, केला. त्यानंतर ओ बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, ठेवलं, छेदा ते कंस, हा कंस छेदा आणि हा कंस छेदा, छेदलं. Okay, very good. आता पट्टीच्या सहाय्याने दोन्ही छेदनबिंदू तंतोतंत जोडा, अगदी तंतोतंत, पेन्सिल टोकदार असेल अशा प्रकारे जोडा, जोडले. हां, आता ज्या ठिकाणी OM रेषेला ही रेषा छेदते त्या ठिकाणी D नाव द्या, दिलं. ओके, पुढे काय करा, ओ बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, D एवढा अंतर घ्या, घेतलं. या AC रेषेच्या खालच्या बाजूला ओ बिंदूतून इकडे कंस करा, बघा दिसतंय सगळ्यांना. हां, हे बघा D एवढा अंतर घेतलंय आपण, खालच्या बाजूला इकडे कंस केला, केला सगळ्यांनी कंस. ओके, मग त्याला बी नाव द्या, या कंसाला दिलं बी नाव. Okay, very good. आता काय करा, पट्टी घ्या, पट्टीच्या सहाय्याने AD जोडा, जोडला. त्यानंतर AB जोडा, जोडलं. ओके, त्यानंतर DC जोडा, D आणि C. Okay, त्यानंतर BC जोडा. ओके, अशा प्रकारे दोन कर्ण दिले असता समभुज चौकोन रचना करता येते, हे लक्षात ठेवा. समजलं? घरी सराव करा. ओके.